हॅलो नमस्कार, कशात तुम्ही सगळे? मस्त ना? तुमच्या सगळ्यांच्या पूर्ण हो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मी पूनमच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज चाललो भाऊची गाडी आणायला वाशीला. तर कोणती गाडी घेतो हे तुम्हाला थोड्या वेळातच समजेल. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यांची तयारी चालली आहे. मम्मा, मनू, अगस्त्य हाय काय? तर आता आम्ही जातोय गाडी आणायला, तर तुम्हाला दाखवते मंदार कोणती गाडी घेतोय ते आता समजेलच. कुठे जायचं आपण?
लागलं मला.
काय लागलं? सगळ्यांना सांग ना तू कुठे चाललाय?
लागलं.
तिथे लागलं. बरं बघते मी, थांबा. हा तर सगळ्यांना सांग बघू तू कुठे चालला बेटा. अनु,
टाकलास ना? किती घुमशील त्याला? कुठे तो? नाही हाय हाय, ए चल.
अरे गाडीचे मालक, घाई झाली नुसती त्याला गाडी घ्यायला जायची. बाय अनु, आम्ही नाही येत का? मी आणि बाबा नाही.
बाय कर, बाय कर. आम्ही सांगतो, सांग.
तू आणि मामाच जा गाडी आणायला. बाय. आम्ही या गाडीत बसलेत, अगस्त्य मम्मी त्या दुसऱ्या गाडीत बसलेत आणि ज्याला गाडी घ्यायची आहे तो मस्त की ड्राईव्ह करतोय.
अगस्त्यचे बाबा राहिले, अगस्त्यचे बाबा राहिले.
अखिलेश,
हॅलो,
मंदार,
मंदार गाडी चालवतोय, सर्कलवर येतात.
पैसे आणलेत का ग? मम्मी पैसे आणले? कुठे बॅग, कुठे पैशाची? अगस्त्य मामाचा हात पकड. आम्ही वाशीला आलोत, मारुती सुझुकी नेक्साचं शोरूम आहे तिथे. इकडे त्याने गाडी बुक केली आहे आम्ही. कलर छान वाटता. ती वाली कोणती आहे? कुठे तुमची गाडी आम्हाला दाखवाल का? ती बलेनो आहे, दाखवाल का तुम्ही? अनु, तुला कोणती पाहिजे गाडी? तुला कोणती पाहिजे?
डॅडी, बाबू कोणती गाडी घ्यायची आपल्याला? काय आपण पुढे जाऊन मग घेऊ, चल पटकन.
नाही ग मम्मी, सेक्टर तिकडे मला पण घ्यायचंय ना. हे काय तुमचं झालं ना? मग आता काय दुसरी घ्यायची परत?
हे कुठे दाखव आम्हाला गाडी. मग कधी आणणार? अगस्त्या तुला कोणती पाहिजे? वेटिंग आहे, 4 गाड्या आहेत अजून पुढे बसले आम्ही इथे.
10-10 हजार दिया है तो आप ये वो जो पोस्ट हुआ ना, 5,000 फेब्रुआरी का आपका ये लगेगा, रेंट लगेगा ना, ठीक है।
इकडे अखिलेश, अगस्त्या
हाँ, और मार्च के बाद, क्योंकि अभी तो आप जाओगे तब हम आपको 10,000 जो
काळा दिसतो. बोल.
लाईटच्या मुळे असं
बाकीचे 5,000 भरले त्याचे.
त्याची गाडी देऊ दे, मग तुम्ही सामान आणा.
काय पाहिजे
तिला सामान भरायचं. वाशीला आले का तिथं सामानच असतं.
आपल्याला? परत राव पाठीमध्ये जायला लागेल.
ते क्लिअर झालं ना?
मला पण घ्यायचं होतं थोडं शॉपचं.
राहून दे, नको. मला जायचं, मी आता तुम्हाला इथं सोडणार नाही.
कुठे जाणार आहे?
त्याच्यात विषय
आणि मग आम्हाला तिकडे पण जायचंय शर्तीला. काय
मंगेश आता गाडी चालवतो मस्त.
<laughs> म्हणून तू नाही येणार आहे आम्हाला? पण त्यांनी चांगली आणली वाशीपर्यंत गाडी, व्यवस्थित आणली. मग मनूला घेऊन जाऊयात ना.
केला होता फोन, येतो.
ए मनू तू नाही, मग आम्हाला ते शर्तीला जाणार आहेत का?
Please provide pending
झोपणार आहे मी, झोपलो नाही.
नाईट ते तर आहेच.
ठीक आहे, चालेल, नाही, त्याच्यामध्ये आपल्याला बॉडी कव्हरचं मेन्शन करायचं होतं. ठीक आहे, मी करून देतो.
हे बघ हर्षदांना जांभळे आले.
नाही नको, ठीक आहे.
आला बाबा ये.
या या सही करायला या झाला.
आते बाबा आते.
मालक चालक संघटना या.
मालक चालक का?
चालक नाही, फक्त मालक.
फक्त मालकच आहेत हो, चालक दुसरे आहेत इकडे, चालक आहेत.
पूर्णपणे इंजिनवर होतो, तर ते पूर्णपणे याच्यामध्ये कव्हर होतं. तर हे 2 वर्षांनी 40,000 किलोमीटरपर्यंत आहे. अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट, मुंबईच्या सखल भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचतं, गाड्या अक्षरशः बुडतात आणि मग ते इंजिनवर इम्पॅक्ट होतो, त्याचा लॉस होतो. त्या दोन्ही गोष्टी कव्हर आहेत. एकतर पेट्रोल म्हणजे फ्युअलमुळे आणि पाण्यामुळे जर काय होतंय तर ते हे पूर्णपणे 2 वर्षांनी 40,000 किलोमीटरपर्यंत कव्हर आहे. ठीक आहे, इथे तुमचं नाव, हा पूर्ण पत्ता आणि हे त्याचे अमाऊंट. आता वॉरंटी, तर वॉरंटी जी आहे ही 5 वर्ष आणि
बस.
तर तोपर्यंत आता आली पण. तर तिकडचा रिक्षावाल्याचा फोन आला, भाई मी येतोय, तू संडेला येत नाही का?
बरं झालं चला, नंबर प्लेट आली आपली. तेच ना. चला
फास्ट ट्रॅक ते काय
असं. हा बाबू कशी घाली आहे मामूची? कशी आहे? आवडली तुला? इकडे बघ अगस्त्या. भाऊ कोणती गाडी घेतली रे?
XL6.
Congratulation.
तुम्ही सोनू सरांना फोन करा, मला वाटलं तुम्ही येणार आहेत ना म्हणून विचारलं.
XL6.
त्यांच्या घरामध्ये एक गाडी मी दिली आहे हो डिझायर.
अरे हो हो, काय बघता दोघ जण एवढे? XL6 number पण मस्त आलाय.
दोन जावयांचं कसं व्हायचं?
थांब ना, इकडे छोटे मालक काहीतरी आणायला गेले.
तो पण नको काढू.
हे नको, चिडला चिडला चिडका आहे तो जाम, त्याला व्हिडिओ फोटो नको असतात. आईने काढलेला चालतो. अरे बेटा इकडे ये, ए बा आपली गाडी आली, ये चल लवकर. काय आणलं तू? खाऊ आणला? मामूला काय बघू, दाखव आम्हाला तर, दाखव ना काय आणलं तू. बरं चल दे. ओले बाबले एवढं आणलं, मग मामाला पण दे. हा जा मोला दे, हळू जा बेटा.
हो. शर्ट घ्या, घ्या चावी घ्या.
पुढूनच ठेवा, उभे राहा.
कॉंग्रॅच्युलेशन. अगस्त्य गिफ्ट घ्यायला जा, जा लवकर लवकर, गिफ्ट गिफ्ट जा. जाऊ दे मंदार, घे जा तू जा. ए आला अगस्त्य आला. अरे वा, हे फोटो काढणार जा. मस्त मस्त, बाबूला गिफ्ट सेकंड कर जा. Thank you बोलते मामांना. हा चावी, हा का, हा हा अगस्त्यला, अगस्त्यला आता चावी. मामा करा आरती. हा मग मी फोटो काढतो, कर आरती. त्या आतमध्ये आहेत ना म्हणून थांबले मी.
मला एक फोटो घ्यायचा.
मोरया.
फार बुवा गेला नारळाचा तुम्ही.
लाडके जावई. मामा मामा भरवतोय. थोडस दे बस. Thank you.
स्कूलला जाताना ते घेऊन जायचं. हा.
Thank you बोल मामाला.
बोलला, मगाशीच बोलला आहे ना.
बोलला ना बेटा. हा तो त्याच्या हे.
Bye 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 bye.
Bye. आणि तुला नाही नेणार मामा? आपल्या गाडीत चला, आपण आपल्या गाडीत चला. नाही घेतला तुला? आम्ही जेवायला आलोय तर इथे वाशीमध्येच आहे लकीज म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तिथे आलो. आता हे उलट दिसेल तुम्हाला, दाखवते ते. नाव नाही नीट दिसत आहे. Lucky veg and non veg. उतरा.
ही बाजूला ठेव गाडी समोर.
हा, मुलगी असेल तर सांगा, लग्न करायचंय ना? करायचं ना वर्षी लग्न?
पटापट पटापट कमेंट टाका.
पटापट कमेंट करा, कुठे मुलगी असेल तर सांगा. 1-2 नंबर आहेत आमच्याकडे ना अखिलेश.
हो.
अगस्त्य, तुझी काय ऑर्डर आहे? तुला काय पाहिजे?
लॉलीपॉप.
आणि मामाला? मामाला काय पाहिजे? पिझ्झा. काय तो?
आहे रे, हा पाय. ए, आहे, हा पाय.
लॉलीपॉप सांग ना तुला.
अरे नंतर बघा मोबाईल. निशा प्रेक्षी फोटो भाऊला पाहिजे होते फोटो. दिली ना मेन कोर्स भाऊ देतोय, भाऊला सांगते.
अखिलेश सांग ती डॅडीला दिली बाबांना.
अजून एक प्लेट दे ना. नाही म्हणजे अजून बाबांना लागेल ना.
एक अजून लागेल ना प्लेट.
एक प्लेट और लाव ना.
आणू तुला दुसरं सांगितलं हा मी.
उधर ही है.
राहू दे सर, राहू दे. हे काय घेतो
या लवकर.
थोडस मग हे वाला देऊ. थांब, तुला लॉलीपॉप सांगितलेत ना. बरं चालेल, थांब. ते डॅडींना राहू दे, तू नको खाऊ. तुला लॉलीपॉप सांगितलेत मी आणायला. हा
ते ताट घ्यावं तुम्ही.
थांब ना, डॅडी आणतायत बेटा, ते आणतायत.
हे घे घे, हे खाईल ना.
हा हे बाई, हे खाशील ना तू? हे वालं, हे वालं खा. हा खा.
हे घे.
माझं सोनं आहे, ही जयाची सोनं आहे.
बायको आहे का? येणं गरजेचं आहे. ए यार, काय शूट करते ही बघ.
नाही करणार नाही.
अरे हा, ते आहेत मागे.
घ्यायला लागतील ना पेढे आपल्याला परत.
आहेत ना रे अर्धा.
आहेत मम्मी.
आहेत अर्धा किलो.
थांब आता ना बाबू, घरी गेल्यानंतर पेला पेला घरी गेल्यानंतर देणार ना का.
पहिला घरी आहे बाई आपल्या.
आता मामा गाडी चालवतोय. आवाज कमी कर अगस्त्या. कुठून गेला रे? बाबांची गाडी निघाली का आणि काकांची? बाबा आणि काका गेले का?
अगर अपनों का साथ हो तो हर मुश्किल का सामना करना आसान.
मग दे टेन्शन मला. हेच तू शिक.
ना अगस्त्या
त्याचा तो उकेतो
गाणं लावायला सांग मामाला.
आबा आबा वरती ग बघ.
आज आईचं ऑफिस पण इकडेच होत.
कुठे?
इकडे आपण गेलेलो ना आता गाडी घ्यायला, त्याच्या थोडस पुढे. मी तुला दाखवलेलं ना आईचं ऑफिस. आता नाही येत ना आई? मग आई कुठे जाते? कुठल्या कोणत्या दुकानात जाते? केक शॉपला जाते. ऑफिसला नाही जात आता. काय रे
कुठून जाते पलटाशी.
आजी हे बघ, केस कापायला लागतील
दामा
घामाला ना. नाही टीचरनी सांगितलंय ना उद्या.
आई झेंडा बघ इथे.
कुठे रे? फ्लॅग ना.
बघ.
CNG.
संजूजी बोला.
CNG भरायला ना बाबू?